नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वागत आहे P R decode YouTube चॅनलवर. आपण या व्हिडिओमध्ये marathi vyakran भाग एक या विषयावर चर्चा करणार आहोत. आपण या व्हिडिओमध्ये परीक्षेत हमखास विचारले जाणारे प्रश्न, एम सी क्यू सराव प्रश्न, नोट्स प्लस ट्रिक, व्याकरण शिकण्याचा सोपा मार्ग हे या टॉपिकवर आपण चर्चा करणार आहोत. चला वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण बघणार आहोत वर्णमाला. वर्णमाला म्हणजे काय तर तुम्हाला ते स्क्रीनवर दिसत असेल, तर चला बघूया. वर्णमाला मराठी भाषेत बावन्न अक्षरे आहेत, तर सोळा स्वर आणि छत्तीस व्यंजन. स्वर स्वतंत्रपणे उच्चारले जातात, तर व्यंजन उच्चारण्यासाठी स्वर लागतो. उदाहरणार्थ अ, आ, इ, दीर्घ ई हे स्वर, क, ख, ग, घ ही व्यंजने. उच्चार व उच्चारातील चुका. अक्षरांचा योग्य उच्चार महत्त्वाचा असतो. चुकीचा उच्चार केल्यास अर्थ बदलू शकतो. उदाहरणार्थ कळा आणि काळा अर्थ वेगळे. शब्द, अक्षर आणि ध्वनी. ध्वनी म्हणजे आवाज, अक्षर म्हणजे त्या आवाजांचा लेखन आणि शब्द म्हणजे अक्षरांचा समूह. शब्दरचना. मूळ शब्द, उपसर्ग आणि प्रत्यय. उपसर्ग म्हणजे शब्दाच्या सुरुवातीला लागणारा भाग. उदाहरणार्थ अ, नि आणि प्रति. प्रत्यय म्हणजे शेवट शब्दाच्या शेवटी लागणारा भाग. उदाहरणार्थ ता आणि पणा. आनंदी. मूळ शब्द आनंद अधिक प्रत्यय बरोबर आनंदी. आता आपण बघणार आहोत परीक्षेत हमखास विचारलं जाणारे प्रश्न. प्रश्न पहिला, मराठी वर्णमालेत एकूण किती अक्षरे आहेत? तर बावन्न अक्षरे. प्रश्न दुसरा, मराठी वर्णमालेत किती स्वर आहेत? तर बारा स्वर. प्रश्न तिसरा, मराठी वर्णमालेत किती व्यंजने आहेत? तर छत्तीस व्यंजने. प्रश्न क्रमांक चौथा, उकारयुक्त स्वर कोणते? उ, दीर्घ उ. प्रश्न क्रमांक पाचवा, आकारयुक्त स्वर कोणते? अ, आ. प्रश्न क्रमांक सहावा, स्वर कोणते आहेत? अ, आ, इ, दीर्घ ई, उ, दीर्घ उ, ए, ऐ, ओ, औ, अनुस्वार आणि विसर्ग. प्रश्न क्रमांक सातवा, व्यंजनाचे किती गट असतात? पाच गट आणि चार अंतस्थ व चार उष्म व्यंजने. पंचगट कोणते आहेत? अ, आ. अंतस्थ व्यंजन कोणते आहेत? य, र, ल, व. आता बघूया उष्म व्यंजन कोणते आहेत. श, श, स आणि ह. संयुक्त व्यंजन म्हणजे काय? दोन व्यंजन एकत्र येऊन बनलेले अक्षर म्हणजे संयुक्त व्यंजन. त, त्र, न्य आणि श्न्य. स्वर म्हणजे काय? ज्यांचे उच्चार करताना श्वासास कोणत्याही अडथळ्याशिवाय आवाज निर्माण होतो त्यांना स्वर म्हणतात. व्यंजन म्हणजे काय? ज्यांच्या उच्चारासाठी स्वराची मदत लागते त्यांना व्यंजन म्हणतात. वर्णमाला म्हणजे काय? भाषेतील सर्व स्वर आणि व्यंजन यांचा क्रमावर संग्रह म्हणजे वर्णमाला. मराठी वर्णमालेत कोणते विशेष चिन्ह आहेत? अनुस्वार, विसर्ग, चंद्रबिंदू.
चंद्रबिंदू म्हणजे काय? हे चिन्ह नासिक स्वर दाखवण्यासाठी वापरले जाते. मराठी भाषेत किती वर्णांचे प्रकार आहेत? तीन प्रकार: स्वर, व्यंजन आणि वायन चिन्हे. ञ कोणत्या वर्गात येतो? संयुक्त व्यंजन वर्गात. अम आणि आहा यांना काय म्हणतात? अनुस्वारयुक्त आणि विसर्गयुक्त स्वर. मराठी वर्णमालेत पहिला आणि शेवटचा वर्ण कोणता? पहिला अ, शेवटचा ह. व्यंजनाशिवाय शब्द तयार होऊ शकतो का? हो, स्वरांपासून स्वतंत्र शब्द तयार होऊ शकतो. उदाहरणार्थ आई आणि ऊट. आता बघूया श हे कोणते अक्षर आहेत? संयुक्त व्यंजन, ब्रॅकेट क अधिक श. मराठी वर्णमालेचा क्रम कुठून घेतला आहे? संयुक्त वर्णमालेचा आधार घेतला आहे. तर हा होता आपला आजचा भाग एक marathi vyakran. जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या पी आर YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.